नाही, गेले तिकडे समोर शेतामध्ये गेले त्यांना. पुढचं गेला. नाही, इथून गेले.
नाही नाही.
काढा काढा काढा.
हे पकडा.
सोडा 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 सर, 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 सोडा. बेहोश नाही म्हणा. नाही नाही सर का.
राजस्थान राज्यातील ड्रायव्हर ज्याने आपले नाव शकील सांगितले, तो टोंक जिल्ह्यातील असल्याचे सांगत असून 26 गोवंशांना बेशुद्ध करून भंगार सदस्य मालाची वाहतूक करणाऱ्या वाहनात जनावरांना बेशुद्ध करून एकमेकांवर टाकून ते तीन राज्यांचा प्रवास करत गाडी आणल्याचे सांगत आहे. तर मग प्रश्न असा उपस्थित होतो की राज्यांच्या बॉर्डरवरील आणि महामार्गावरील पोलीस करतात तरी काय?
नाही बघितले नाही, आणा ना.
आमचा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तीन राज्यातून प्रवास करत गोवंशांना नांदेड जिल्ह्यात आणले जाते, इथून पुढे निजामाबाद जिल्ह्यात नेले जाते. हा नेहमीचाच प्रवास असू शकतो असे गाडीला पाहता क्षणीच लक्षात येईल. गाडीचा नंबर तुम्हाला दिसत आहे.
हा.